हाय, हॅलो, नमस्कार सगळं मैत्रिणींना, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण संक्रांतीसाठी लागणारी खूपच उपयुक्त अशी वस्तू बघत आहे. त्यासाठी आपल्याला एक मेन फॅब्रिक आणि सोबतच एक अस्तर एकावर एक ठेवून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मी घरातलं जे काही मोठं ताट आहे, जे काही तुम्ही संक्रांतीला वापरणार आहात तशा ताटाचं आपल्याला याच्यावरती माप घ्यायचं आहे आणि आखून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि आपल्याला हे दोन्हीसुद्धा फॅब्रिक कट करून घ्यायचे आहे. तर आपण संक्रांतीसाठी लागणारा tatavarcha rumal या ठिकाणी बनवत आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटाच्या आतच हा rumal बनवून तयार होणार आहे. तर या ठिकाणी सोबतच मी एक पट्टी घेतलेली आहे, 4 इंच रुंद आणि 90 इंच साधारण मी लांब घेतलेली आहे. 2 44 44च्या पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच त्याला मी अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेली आहे. आता संपूर्ण लागेल असं नाही, उरली ना तर आपण त्याला कट पण करून घेऊ शकतो. तर आता मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचे, सरळ बाजू वर करायची आणि पट्टीसुद्धा ठेवून घ्यायची, त्याची सरळ बाजू आत करायची आणि उलटी बाजू अशा पद्धतीने वर करून घ्यायची आहे. आणि आपल्याला एक एक प्लेट टाकत ना अशा पद्धतीने या ठिकाणी टिप मारून घ्यायची आहे. आता तुम्हाला किती प्लेट किती अंतरावर टाकायच्या तशा टाका. आता या ठिकाणी मी सगळ्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत, तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने. आणि शेवट जेव्हा उरतं ना त्या अशी पद्धतीने ती पट्टी कट करून घ्यायची आपल्याला. आतल्या साईडला मूड पुन्हा वरून अशा टिप मारून घ्यायची, म्हणजे हे व्यवस्थित असं एकसारखं दिसेल. आता बघू शकता तुम्ही इथं असं दिसतंय अशा पद्धतीने. आपल्याला हे काय करायचं आता आतल्या साईडला सगळं काही जे काही आपण फ्रील लावली होती त्या आतल्या साईडला अशा पद्धतीने ढकलून घ्यायचे आणि जो काही अस्तरचा कपडा आहे ना आपल्याला त्याच्याच वरती ठेवून घ्यायचा आहे. आणि जी काही आपण फ्रीलला शिलाई मारली होती ना आता त्याच्यावरतीच आपल्याला अस्तरच्या कपड्याची शिलाई यायला पाहिजे. अशा पद्धतीने हे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. आणि शेवटच्या वेळेस थोडंसं 1 ते 1.5 इंच आपल्याला या ठिकाणी जागा सोडून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हा कपडा पलटी करून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे tatavarcha rumal बनवण्यासाठी. मला तर वाटतं ही सगळ्यात सोपी पद्धत असावी, जेणेकरून तुम्ही फक्त 5 मिनिटाच्या आतच हा tatavarcha rumal बनवून तयार करणार आहात. आणि बघू शकता जी काही ओपन बाजू आपण ठेवली होती ना त्याला सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे या ठिकाणी. आता आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे. बघू शकता ऑप्शनल आहे लेस, पण लेसने त्याचा लुक खूप छान दिसतो, त्याच्यामुळे तुम्ही आतल्या साईडने नक्कीच लावा. आणि बाहेरच्या साईडने जर तुमची फ्रील प्लेन असेल ना तर तुम्ही जी काही बाहेरच्या साईडने फ्रीलला खालून लेससुद्धा तुम्ही लावू शकता, त्यालासुद्धा ते खूपच छान दिसणार आहे.
तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही या ठिकाणी लेस निवडू शकता आणि अशा पद्धतीने मी लेस या ठिकाणी लावून घेत आहे. तर बघू शकता या ठिकाणी लेससुद्धा आपल्या रुमालाला लावून झालेले आहे आणि किती छान एकदम अट्रॅक्टिव्ह असं हा रुमाल दिसत आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपण बनवलेला आहे. मोठ्या ताटावरती हा रुमाल बसणार आहे. संक्रांतीच्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीने घरातच हा रुमाल बनवून वापरू शकता. बाहेर घेण्यासाठी गेला तर खूपच महाग ते रुमाल मिळतात तुम्हाला. तर मी ताटावरती सुद्धा टाकून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी बनवा, एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट पण होतं आणि तुमचं वेळ आणि पैसेसुद्धा वाचतात. तर कसं वाटलं कमेंट करून कळवा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.